मी विजयकुमार वासुदेव अंकम. यापूर्वी आम्ही अनेक वेळा एस बी आय व S B I mutual fund private कंपन्याविरुद्ध अनेक वेळा आंदोलन केले असता अद्याप स्टेट बँक ऑफ इंडिया व S B I mutual fund कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारे दखल घेण्यात आलेला नाही. म्हणून आज आम्ही अजून एकदा उपोषण करीत आमची एस बी आय म्युच्युअल फंडामध्ये असलेली गुंतवणूक व भारतीय स्टेट बँकेतील खाते वगैरे आम्ही बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये अ, प्रामुख्याने S B I mutual fund he company private खाजगी कंपनी असताना भारतीय स्टेट बँकेतील अधिकारी, शाखाधिकारी लेवलला असलेले अधिकारी भारतीय स्टेट बँकेचीच ही योजना असल्याचे सांगत लोकांची दिशाभूल करून फसवणूक केल्याचे अनेक तक्रारी आहे. आणि अलीकडील जर काही बातमी बघितलं तर S B I mutual fund येथील कार्य कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी S B I mutual fund ही खाजगी कंपनी असताना स्टेट बँकेचीच असल्याचे ते सांगत आहे लोकांना. अ,